पाणी सोडलंय, पाणी भरून वाया चाललं भाऊ, तर बंद नाही करणार भैया तो. ग्राउंडची वाट लागते पुरी. गुड मॉर्निंग. आज आहे सातशे तीस दिवस चॅलेंजचा चारशे दहा दहावा दिवस आहे. तर चला आता आपण ग्राउंडकडे निघू. अंधार बघा अजून इकडं मागं. चला ग्राउंडकडे आलो होतो आपण, कारण आपण आज पण नाही येणार आहे. तर चला तर चला आता काय करू, आज आलो. काल तिकडे जॉगिंग केली आपण, आज थोडासा वेगळा वर्कआउट करणार आज, कारण की काल लॉंग केलं तर लॉंग म्हणजे स्प्रिंट बिंट म्हणजे मिडल रन केलं सगळा. तर आता आपल्या ग्राउंडवर करणार रनिंग, तर पहिले वॉर्मअप ते कंप्लीट करून घेऊ, त्याच्यानंतर मग तर चला आपण थोडं नॉर्मल वॉर्मअप केला. आता काय करू आपण, फम रोलिंग करू. फम रोलिंगने काय होतं, पाय रिलॅक्स होतो पूर्ण. फम रोलिंगचा आपण स्पेशल एक व्हिडिओ टाकणार आहे, काय होतं त्यांनी काय बेनिफिट होतं सगळं. तर भरतीत सगळ्यात मेन गोष्ट आहे हे गोष्ट, हे यूज करायचं. भरतीत असो, ॲथलीट असो, तुम्ही कोणता इव्हेंट खेळत असले ना त्यासाठी पण सगळ्यात फोम रोलिंग सगळ्यात मेन गोष्ट आहे. किंवा तुम्ही पोलीस भरतीला गेले म्हणजे कमी ह्याच्यामध्ये तुमची मसल ॲक्टिव्ह होऊन जाते टोटल.
तर चला एकदा फोम रोलिंग करू आपण. चला फोम रोलिंग केली, सगळं फ्री करून घ्यायचं, ग्लूट्सवर, काप्सवर, हॅमस्ट्रिंगवर. तर चला आपलं फोम रोलिंग झाली, वॉर्मअप झाला नॉर्मल. तर आता काय करू, नॉर्मल जॉगिंग करू, म्हणजे शंभर टक्के आपले पाय ते रिकवर होऊन जाते. तर चला तिकडे पाणी सोडलं वाटतं राव, परत वल्ल वल्ल दिसू राहिलं. हो पाणी सोडलं तिकडं. तर ट्राय बघू. पाणी सोडलंय, पाणी भरून वाया चाललं भाऊ, तर बंद नाही करणार भैया तो. ग्राउंडची वाट लागते पुरी. इथून इथपर्यंत पाणी सगळं. तर आपल्या इथं आलं नाही अजून, जमन राऊंड मारायला, पण हळूहळू सासू राहील पाणी सगळं. तर चला आता आपण नॉर्मल राऊंड मारू.
तर जॉगिंग झाली कंप्लीट आपली, बॉडी वॉर्मअप गरम करून घेतली बॉडी. तर आता आजचा वर्कआउट काय ते बघू. हे पाणी सोडलं, आता पाणी जास्तच झालं बघा, इथपर्यंत पाणी आलं आता. तो ते काल त्या ग्राउंडवर राऊंड मारले, काहीच प्रॉब्लेम नाही आला पायाचा. आणि आता इथं याच्यावर मारला लगे पाय दुखू लागला. हेच मेन प्रॉब्लेम आहे. इथं ग्राउंड एकदम शं ओके नाही आपल्याला, तरी आता ॲडजस्ट आहे, नाईलाज करणं लागतं काही ना काही. तर चला, बॉडी गरम झाली, आता काय करू आपण लोअर काढू आता. त्याच्यानं आजचा वर्कआउट काय ते बघू. चला, तर लय मुलांची डी एम येते भरतीमध्ये आपण इलेक्ट्रॉल पावडर पिलं पाहिजेत का? एक सांगतो, भरतीला गेलं ना तर काय करा, पाण्याची बॉटल असली ना आपली, त्यात काय इलेक्ट्रॉल मिक्स करायचं आणि थोडं थोडं पित राहायचं पाणी. प्लेन पाणी नाही प्यायचं. प्लेन पाण्यामध्ये काही नसतं, एवढं इलेक्ट्रॉल असलं ना तेवढंच आपल्याला एनर्जी भेटते आणि शरीरात बॉडी आपली डिहायड्रेशन होत नाही, डिहायड्रेट होत नाही, बरोबर. जेणेकरून मग कमजोरी, थकावट, मग चिडचिडपणा हे असं होऊन जातं. हे नसलं ना घसा कोरडा पडतो, या गोष्टी होत्या. इथं पडलं लगे अँकलवर लगे प्रॉब्लेम येऊ लागला.
तर चला, आजचा वर्कआउट आपला in out workout. In out workout आपण मारणार आहे. यांनी काय होतं माहिती का, इन आउट वर्कआउट मारला तर आपले फुट स्टेप नाही का ती बरोबर पडते, फुट स्टेप. त्याच्यानंतर आपले टॅपिंग पॉवर वाढते, म्हणजे पाय टाकला रनिंगमध्ये टप उचलतो लगे, म्हणजे जेवढे एक्सेलरेशन पॉवर असते ना टॅपिंगची, तेवढी जेवढं टॅपिंग पॉवर तुम्ही चांगली असेल तेवढी तुमची पाय लवकर उचलतो, पाय लवकर उचलला स्पीड लवकर वाढते, ही गोष्ट असते. त्यामुळे हप्त्यातून एकदा करायची. तर याला दोन प्रकार करता येतात आपल्याला, एक ब्लॉकवर करता येतं आणि एक खाली प्लेनवर करता येतं. आपण दोन्ही करणार आहे, त्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहे. तर चला आज पहिले आपण प्लेन जागेवर करू, त्याच्यानंतर ब्लॉक नाही आपल्याकडे, डिवायडर आहे, डिवायडरवर करू आपण. किती पण ब्लॉक घेतला जमतो, पण त्याच्यावरती एक ब्लॉक वर्कआउट एक वेगळा आहे. त्यांनी कारण हॅमस्ट्रिंग ग्लूट्स ह्याच्यात पॉवर जास्त वाढते, शंभर मीटरवाले स्प्रिंटिंगवाले हे जास्त यूज करते. तर चला आपल्याकडे तर ब्लॉक नाही, ज्या दिवशी आपण ब्लॉक मारीन ना मोठे त्या दिवशी तुम्हाला क्लिअर सांगेन सगळं. तर चला आता काय करू, <coughs> आता प्लेन जागेवर आपण मारू इन आउट वर्कआउट. आपण आता दोरी लेवल ठेवली, आपण काय करणार, इन आउट वर्कआउट मारणार आहे. इन आउट वर्कआउट कसा, तर आपण in in out out in in out out. त्यांनी काय होतं, रनिंगमध्ये आपली पाय सरळ पळते, अशी इथे वाकडे तिकडे पडते ना, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो आपला.
तर इन आउटचे आपण दोन दोन सेट मारले, एक नॉर्मल मधला, एक लेग शफल मारला. तर इथं काय प्रॉब्लेम माहिती का, आपली इथं जमीन खालीवर थोडीशी, त्याच्यामुळे काय पायाला अडीच वार टाइम लागतो, म्हणजे क्रॅम्प यायची शक्यता किंवा बोन दुखतं, त्याच्यामुळं आपण कमी कमी सेट मारले. तर चला आता ब्लॉकवरचा कसा मारायचा ते आपण बघू. तर चला आता काय करू, ब्लॉक नाही आपल्याकडं, हा ब्लॉक आहे आता सध्या, या ब्लॉकवर मारू आपण.
तर ब्लॉक वर्कआउट आपला कंप्लीट झाला. आपण ह्याचे तीन तीन सेट मारले, तिकडे दोन मारले, पाच सेट मारले. पाय दुखू राहिले सध्याला. एक एक Ground लपडा आहे, Ground जर ओके असलं ना काहीच प्रॉब्लेम नाही. तर चला आता काय करू, थोडंसं कूल डाऊन करू आणि ग्राउंडचे एक दोन राऊंड मारू परत. एक दोन राऊंड मारलं पाय रिलॅक्स होऊन जाईल आपले. तर चला पहिले कूल डाऊन करू. प्रत्येक वर्कआउट नंतर पाच दहा मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, बॉडी कूल डाऊन होऊन द्यायची टोटल, म्हणजे परफॉर्मन्स आपला चांगला निघतो. तर चला तर चला आज काय केलं आपण, इन आउट वर्कआउट केला ब्लॉकचा आणि दोन्ही पण केले, नॉर्मल केला एक बॉक्सिंग केला. पण तर तर आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. तर आपण ब्लॉक स्टेप वर्कआउट केले किंवा याने काय होतं, रनिंगमध्ये स्पार्क पॉवर इम्प्रूव्ह होते. सगळ्यात मेन गोष्ट तुम्हाला लय वेळ सांगतो, रोल करा. तर चला भेटू नेक्स्ट स्टुडिओला नेक्स्ट चॅलेंजसोबत. बाय.